मित्रांनो, जय श्रीराम. हे बघा मित्रांनो, मी तुमचा लाडका भाऊ मारुती गायकवाड. आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे म्हटलं तर मी माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला मी एक अशी माहिती देतो. माझी यूट्यूब रिअल आयडी आहे @marotigaikwad1993. हे माझी रिअल आयडी आहे मित्रांनो. तिथं मी भरपूर तुमचं मनोरंजन करण्याचे व्हिडिओ पोस्ट करत आहे. तर तुमचा प्रेम प्रतिसाद मला भरपूर मिळत आहे मित्रांनो, तर त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. तर अजून एक दुसरी गोष्ट अशी माहिती करतो मित्रांनो, ते काही व्यक्ती माझ्या यूट्यूब आयडीवरनं व्हिडिओ डाउनलोड करून ते त्यांच्या यूट्यूब आयडीला टाकत आहेत. अशा व्यक्तींना मी एक अशी विनंती करतो. हे बघा मित्रांनो, तुम्ही जे दुसऱ्यांचे व्हिडिओ डाउनलोड करून ते आपल्या आयडीला टाकून व्ह्यूज व सबस्क्राईब वाढवून घेणं हे चुकीचं आहे. कारण काय असते, आपल्या स्वतःला जर असा शौक आहे की आपण व्हिडिओ पोस्ट करावं, तर आपल्या स्वतःचा व्हिडिओ पोस्ट करणं गरजेचं आहे. कसं असते, मी खूपच मेहनत करत आहे तुमचं सर्वांचं मनोरंजन करण्याचा आणि एवढंच बोलतो मित्रांनो. आणि एक अशी विनंती करतो सर्वांना, जो कोणता व्यक्ती माझे व्हिडिओ डाउनलोड करून तो स्वतःच्या आयडीला टाकत असेल, ते चुकीचं आहे. तुम्ही स्वतःचे व्हिडिओ बनवा व स्वतःचे व्हिडिओ पोस्ट करा. तुमचे जर व्हिडिओ पब्लिकला आवडले तर ते तुम्हाला ऑटोमॅटिक लाईक, सबस्क्राईबर 100% करतील. पण दुसऱ्याच्या एखाद्या व्हिडिओला आपण डाउनलोड करून आपल्या आयडीला टाकून आपल्या आयडीवरनं त्या व्हिडिओला व्ह्यूज जाणे व तुम्हाला सबस्क्राईब येणे ते चुकीचं आहे. एवढंच माझं म्हणणं आहे. इथं बघा, @ParveenIngale3463. तर हा व्यक्ती बघा, पूर्ण व्हिडिओ माझ्या आयडी मधनं डाउनलोड करून तो त्यांच्या आयडीला पोस्ट केले. कारण हे चुकीचं आहे. कारण जे की 100% सर्वांचं प्रेम प्रतिसाद जे मला मिळावं अशी एक अपेक्षा मी केलोय सर्वांकडनं, ते प्रेम प्रतिसाद 100% मला न मिळता जर तुम्हाला 40%, मला 60% भेटत असेल, ते चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या स्वतःचे व्हिडिओ बनवा व पोस्ट करा, तुम्हाला प्रेम प्रतिसाद सर्वांचा मिळेल. माझी एक एवढीच अपेक्षा आहे तुम्हाला. परवीन इंगळे सर, कोणी का असेना, तुम्ही तुमच्या आयडीला माझे व्हिडिओ पोस्ट करू नका. तुम्ही तुमच्या स्वतःचे व्हिडिओ बनवा, मग पोस्ट करा. मी एवढीच अपेक्षा करतो तुम्हाला. कारण कसं असते, एखाद्याची मेहनत, एखादी व्यक्ती मेहनत करत असेल व त्याचं कार्य तो दाखवत असेल, त्याच्या आयडीवरनं सर्वांना बघण्यात येते, तर त्याला 100% प्रेम प्रतिसाद सर्वांचे मिळते. अशी एक अपेक्षा ठेवूनच कुठला पण व्यक्ती व्हिडिओ बनवत असतो. तर मला काय त्याच्यामध्ये फायदा वगैरे नाही.
की मी व्हिडिओ वगैरे पोस्ट करतोय, कारण त्या व्हिडिओ वरती तुम्ही लाईक व सबस्क्राईब मला केलात तर मला त्याच्यातनं काही इन्कम वगैरे काही नाही. मी फक्त आणि फक्त तुम्हा सर्वांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतोय, कारण त्याच्यामधनं मला इन्कम कसं येईल, काय येईल ते मला काहीच माहिती नाही. खरं सांगतो तुम्हाला, तेवढं आपल्याला नॉलेज व अनुभव नाही. जे काही आहे व्हिडिओ बनवायची, जे काही आपल्यामध्ये कला आहे, जे आपल्याला जेवढं काही जमत आहे मी तेवढं करून प्रयत्न करतोय तुमचं सर्वांचं मनोरंजन करण्याचा. तर हा व्यक्ती जो आहे परवीन इंगळे, हा व्यक्ती पूर्ण माझ्या आयडीतनं व्हिडिओ डाउनलोड करून ते त्यांच्या आयडीला पोस्ट करत आहे, ते चुकीचं आहे. कारण तुम्हाला जर तुमच्या आयडीला व्हिडिओ पोस्ट करायचे असतील ते तुम्ही स्वतःचे करा ना. एखाद्याचे व्हिडिओ डाउनलोड करून तुम्ही स्वतःच्या आयडीला टाकणे व ती तुमच्या आयडीला त्या व्हिडिओला व्ह्यूज येणे व सबस्क्राईब तुम्हाला येणे हे चुकीचं आहे. कारण जो व्यक्ती रिअल व्हिडिओ बनवतो, जो व्यक्ती आहे ना रिअल, त्या व्यक्तीला त्याच्या कलेला व त्याच्या प्रयत्नाला प्रेम प्रतिसाद 100% मिळणं गरजेचं आहे. ह्याच्यातनं 40% जर तुमच्या आयडीवरनं पब्लिकला माझे व्हिडिओ जात असतील हे चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या स्वतःचं अस्तित्व लोकांना दाखवा. तर माझी एवढीच अपेक्षा आहे तुम्हाला परवीन इंगळे. व मित्रांनो, तुम्हाला पण एवढी एक अशी विनंती करतो, असे जे काही व्यक्ती आहेत जे की माझे व्हिडिओ डाउनलोड करून व त्यांच्या आयडीला पोस्ट करत आहेत, तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना एवढंच अशी विनंती करतो की जे काही व्यक्ती माझे व्हिडिओ डाउनलोड करून ते त्यांच्या आयडी टाकत असतील अशा व्यक्तींना सपोर्ट अजिबात नाही केलं पाहिजे. मी अशी एक विनंती करतो तुम्हा सर्वांना. परवीन इंगळेंना पण असं एक सांगतो की तुम्ही स्वतःचे व्हिडिओ बनवा, मग पोस्ट करा, पब्लिक तुम्हाला ऑटोमॅटिक सपोर्ट करते. उगाच दुसऱ्याचे व्हिडिओ चोरून डाउनलोड करून आपल्या आयडीला टाकून त्या बिचाऱ्याचे व्ह्यूज सबस्क्राईब घेणं चुकीचं आहे ना. अहो तुमच्या आयडीला तुमचे स्वतःचे व्हिडिओ टाका ना, तुम्ही रिअल दिसा ना लोकांना काय आहात तुम्ही, ते रियालिटी आपली दाखवायची असती. लोकांचे व्हिडिओ चोरून आपल्या आयडीला टाकणं चुकीचं आहे. तर एवढंच बोलतोय मित्रांनो, धन्यवाद सर्वांचा. रिअल आयडी @marotigaikwad1993 या आयडीला फुल सपोर्ट असू द्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.